Good morning, Shri Swami Samarth. चला तर मग आमच्या इकडे आहे आज गव्हाच्या कुरडया. कुणाला कुणाला चीक खायला आवडतो त्यांनी इकडे या, आम्ही तुम्हाला चीक खायला देऊ. 3 दिवस गहू भिजवत चौथ्या दिवशी चीक शिजवतोय आता आम्ही. हा चीक शिजवणं म्हणजे सगळ्यांना एक मोठा टास्क वाटतो, पण असं काही नाही आहे. सगळे प्रमाण व्यवस्थित जर घेतलं तर चीक एकदम सोपा जातो हटायला. सगळेजण काय म्हणतात की जेवढा चीक तेवढं पाणी, पण तसं काही नाही आहे. तुमचा चीक जर एकदम घट्ट पडला, घट्ट पडला म्हणजे काय, आपण जेव्हा त्याला लूज करतो तेव्हा बघा आपण चिकात हात घातला की अशा गाठी गाठी वाटतात, तसा झाला म्हणजे चीक घट्ट झाला. तर काय करायचं, सगळ्यात पहिला तो चीक मोजून घ्यायचा आणि जेवढा चीक आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच वरती पाणी घ्यायचं. बरोबरीनं पाणी घेतलं की कमी होतं आणि मग चीक एकदम घट्ट होतो आणि हटायला पण प्रॉब्लेम येतो. त्यामुळे नेहमी चीक मोजून घ्या आणि मग त्याच्यापेक्षा अर्धा इंच एक्स्ट्रा पाणी घ्या आणि मग त्यामध्ये चीक शिजवा. एकदम सोपा जाईल तुम्हाला, तर अजिबात अवघड वाटणार नाही चीक शिजवणं म्हणजे. बघा अगदी 3च मिनटात आमचा चीक हटून झालेला आहे. आता याला पूर्णपणे प्लेन करून घेऊया आणि मग त्यानंतर त्याच्यावरती एक झाकण झाकून ठेवायचं. सुरुवातीलाच पूर्ण प्लेन करा, जर तुम्ही अर्धवट चीक ठेवला तरच गाठी होतात. चीक जर प्लेन झाला तर कुरड्या करायला एकदम सोपं जातात, किती पण कुरड्या असू द्या करायला कंटाळा येत नाही. बघा आपला चीक पूर्णपणे प्लेन झालेला आहे. आता याच्यावरती एक झाकण झाकूया आणि अधूनमधून त्याला हलवत जवळपास चीक पूर्ण ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवून घ्यायचा. जवळपास अर्धा ते पाऊण तास जातो बघा पूर्णपणे चीक शिजायला. चीक शिजला कसं ओळखतो आपण, त्या चिकाचा पूर्ण रंग बदलतो, असा एकदम ट्रान्सपरंट, असा प्लेन, पांढरा शुभ्र नाही दिसत, काचेसारखा ट्रान्सपरंट दिसतो, म्हणजे आपला चीक शिजला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही गॅसवरती करत असाल तर फ्लेम लो ठेवा, चुलीवरती करत असाल तर एकदम कमी जाळा लावायचा खालून, नाहीतर मग खालून चीक करपायला चालू होतो. चला आता आमचा चीक जवळपास शिजत आलेला आहे. आता आम्ही घालतो कुरड्या आणि तुम्हाला पण दाखवतो.
आता काय करायचं, पाण्याचा हात घ्यायचा ओला आणि चिकाला लावून बघायचं. जर आपल्या हाताला चिक चिकटला तर समजायचं चिक शिजलेला नाही आहे, आणि नाही चिकटला तर समजायचं की चिक शिजला. बघा अजिबात चिकटत नाही आहे, म्हणजे आपला चिक पूर्णपणे व्यवस्थित शिजलेला आहे. बघा प्लेन चिक झाल्यामुळे किती छान एकसारखे वेल पडतात. असे एकसारख्या कुरडया करता आल्या ना अजिबात कंटाळा येत नाही, किती जरी कुरडया असतील तर. आणि चिक गरम गरम असल्यामुळे एकदमच छान होत आहेत बघा एकसारख्या. जमतंय का?
येस.
बोलवा कुरडया खायला चिक.
या कुरडई खायला, कुरडई खायला.
कशा येते ते एकदम गोल गोल. बोला काहीतरी.
लय बेकार आहे म्हणलं.
आमचा हा लाजणारा मेंबर आहे बरं का, फक्त मोबाईल पुरता, नाहीतर सगळ्या घरात यांचाच आवाज असतो. आमच्याकडे तीनच कलर होते, येल्लो, ब्ल्यू आणि रेड. मग आम्ही त्याचे अजून कॉम्बिनेशन करून दोन एक्स्ट्रा न्यू कलर रेडी केले.
आमची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Thank you.
Thank you.